ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जोरदार शक्तीप्रदर्शनाने शाहू छत्रपतींचा अर्ज दाखल, महाविकास आघाडीच्या नेत्यांची उपस्थिती. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीतील काँग्रेसचे उमेदवार शाहू छत्रपती यांनी मंगळवारी जोरदार शक्ती प्रदर्शन करून तीन अर्ज दाखल केले. त्यांनी दसरा चौकातील राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मिरवणुकीस सुरुवात केली. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले लोक त्यामध्ये सहभागी झाले होते. महिलांचीही संख्या लक्षणीय होती.
मिरवणुकीत सजलेल्या गाडीवर शाहू छत्रपती, आमदार सतेज पाटील, आमदार पी एन पाटील, आमदार जयश्री जाधव, व्ही बी पाटील, विजय देवणे, विश्वास पाटील, ए वाय पाटील, स्वाती शिंदे, आपचे संदीप देसाई, मधुरिमा राजे आदींसह आघाडीतील घटक पक्षाचे प्रमुख नेते सहभागी झाले होते. काँग्रेससह शिवसेना, राष्ट्रवादी पवार गट, शेतकरी कामगार पक्ष, डावे पक्ष, आपचे कार्यकर्ते मिरवणुकीत सहभागी झाले.